नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, कसं पिकवावं सोयाबीनला बाजारात 4000चा भाव, पण सोयाबीन बियाण्याची विक्री 10,000ला. त्यानंतरची बातमी आहे, कांद्याच्या दरात पुन्हा वाढ, घाऊकमध्ये प्रति किलो 29 रुपयांवर. त्यानंतरची बातमी आहे, मोठी बातमी, परभणीच्या जिंतूर बाजार समितीच्या संचालक मंडळाने केला 33 लाखाचा गैरव्यवहार, 14 जणांवर गुन्हा दाखल. त्यानंतरची बातमी आहे, मुंबईकरांनो पुढील 48 तास जोरदार पावसाचा इशारा, कोकणासह मराठवाड्याला येलो अलर्ट. त्यानंतरची बातमी आहे, परभणी जिल्ह्यात 24 टँकरने पाणी पुरवठा. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात सिंचन प्रकल्पामधील जलसाठा 27%वर. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात मुर्गबहर केळी लागवडीस गती. त्यानंतरची बातमी आहे, राज्यभरात पावसाचा येलो अलर्ट, राज्याच्या आणखी काही भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, मान्सूनचा भाजीपाला आवकेवर परिणाम, टोमॅटोच्या दरात दुपटीने वाढ. त्यानंतरची बातमी आहे, परभणी जिल्ह्यात 800 कोटींवर अनुदान वाटप. त्यानंतरची बातमी आहे, पावसाळ्यातील 23 दिवस उधाणाचे. त्यानंतरची बातमी आहे, धाराशिव जिल्ह्यातील 19 कृषी सेवा केंद्रावर कारवाई. त्यानंतरची बातमी आहे, कांद्याने 9 मतदारसंघात आणले नाकी नऊ, सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात पाणी, विरोधकांना 8 जागांवर यश. त्यानंतरची बातमी आहे, यंदाच्या हंगामातही लसणाची फोडणी महाग, किरकोळ बाजारात 280 ते 300 रुपये दर. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.